नमस्कार, मी जालिंदर धांडे, Daily Prarambh परिवारात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. ज्ञानराधामधील ज्या ठेवी होत्या त्या अखेर ठेवीचे जे आर टी जी एस पाच मार्च रोजी करण्यात आले होते ते आर टी जी एस आजपर्यंत मिळाले नव्हते, म्हणजे कालपर्यंत तरी मिळाले नव्हते. यामुळे अनेक ठेवीदार जे होते ते आपण पाहिले, काल पेठबीड पोलीस ठाण्यात सुद्धा काही ठेवीदार गेले होते की आमचा गुन्हा नोंद करा, जे आर टी जी एस झालेले आहेत त्याची रक्कम आम्हाला मिळालेली नाही. यामुळे संबंधित जे यंत्रणा आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यासाठी सुद्धा काही ठेवीदार गेले होते. परंतु त्या ठिकाणी सुरेश कुटे यांनी संवाद साधल्यानंतर आम्हाला सोमवारपर्यंतची वेळ द्या, सोमवारपर्यंत आम्ही सर्व सुरळीत करू असं आश्वासन दिल्यानंतर जे ठेवीदार होते ते परत वापस आले. आणि आज आपण पाहतोय काही सोशल मीडियावर जे आर टी जी एस झाल्याचे जे स्टेटस आहेत ते फिरत असल्याचं आपल्या निदर्शनास आलं. यानंतर आपण संबंधित जे ज्ञानराधाचे मुख्य सचिव आहेत सुशील हाडुळे यांच्याशी संपर्क साधला असता काल दिवसभरामध्ये म्हणजे काल नऊच्या नंतर एकावन्न ज्या शाखा आहेत त्या शाखेतले शंभर आर टी जी एस झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे स्वतः जे ठेवीदार आहेत ते स्वतःच त्या ठेवीदारांनी स्वतःच्या सोशल मीडियावरती स्टेटस ठेवलेले आहेत. काही लोकांना पन्नास हजार मिळाले, काहींना चोवीस हजार, काहींना दोन लाख रुपयापर्यंतची रक्कम सुद्धा मिळाली आहे. कालच्या डेटमध्ये झालेले जे आर टी जी एस आहेत ते आजच्या डेटमध्ये पडत आहेत. आपण शंभर आर टी जी एस झाल्याची जी माहिती आहे ते ज्ञानराधाचे जे मुख्य सचिव आहेत सुशील हाडुळे यांनी दिलेली आहे. आणि विशेष म्हणजे आनंदाची बाब त्यांनी जी सांगितलेली आहे की जे टेक्निकल प्रॉब्लेम होते ते सर्व टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. आणि सोमवारपासून जे यू टी आर कोड त्यांना जी शाखा प्रमुखांना मिळत नव्हते ते यू टी आर कोड मात्र आता सोमवारपासून मिळणार आहेत. आणि उद्या जर यू टी आर कोड सोमवारपासून सर्व शाखांना मिळाले तर नियमाप्रमाणे ज्यांची जी क्षमता आहे आर टी जी एस करण्याची ती सुरळीत होईल. मुळामध्ये जे आर टी जी एस होत नव्हते ती सुरुवात झाल्यामुळे आता काही प्रमाणात जे ठेवीदार आहेत त्यांना दिलासा मिळू लागला आहे. आजपर्यंत एकही आर टी जी एस होत नव्हतं, किमान एखादा आर टी जी एस झालेलं आम्हाला दाखवा असं सुद्धा ठेवीदार विचारत होते, परंतु ते झालं नव्हतं. परंतु आता आर टी जी एस व्हायला सुरुवात झाली, यामुळे जे ठेवीदार आहेत त्यांना दिलासा मिळालेला आहे आणि सोमवारपासून सर्व प्रक्रिया सुरळीत होईल असं सुद्धा मत जे मुख्य सचिव आहेत सुशील हाडुळे यांनी प्रारंभशी बोलताना सांगितले. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरेसोबत मी जालिंदर धांडे, बीड.